एकीकडे अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर निर्माण झाल्यावर 22 जानेवारी रोजी मूर्ती प्रतिष्ठापना होत असतानाच दुसरीकडे वाडा तालुक्यातील कुडूस येथे देखील श्रीराम मंदिरची मूर्ती स्थापना आणि संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची मूर्ती प्रतिष्ठापना झाली होती. हे श्रीराम मंदिर उभारण्याकरिता रामभक्त आणि वारकरी हरिभक्त कृष्णकांत जाधव यांच्या संकल्पनेतून स्वतःच्या जागेमध्ये मोठे योगदान दिले. मंदिरात येऊन मन देखील प्रसन्न झाले होते. आपणही या मंदिरात येऊन दर्शन घेऊन भेट द्या. खरं म्हणजे दैनंदिन पूजा अर्चा करून मंदिराची सेवा करताना आता गणेश उत्सवामध्ये देखील आपल्या घरी गणपती बाप्पाला विराजमान करून हा आपल्या कुटुंबियांसोबत उत्सव आनंदाने साजरा करतात.